नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी भरली वांगी. तर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट पण करून मला नक्की सांगा. तर भरली वांगी करण्यासाठी मी इथे घेतलेत मिडियम आकाराची 6 वांगी, शेंगदाण्याचा कूट, टोमॅटो एक मी चिरून घेतलाय, एक मोठा कांदा मी चिरून घेतलाय, लसूण, आलं, हिरवी कोथिंबीर, सुकं खोबरं, इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतली, हे मी घरचं लाल तिखट घेतलं 1 चमचा, अर्धा चमचा सुहानाचा कांदा लसूण मसाला, जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा. तर मी इथे पहिल्यांदा मसाला बनवून घेणार आहे. मी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये आता 2 चमचे सुकं खोबरं घातलंय. खोबरं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच मी आलं आणि लसूण घालणार आहे. 1 इंचभर आलं आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या. हे छान असं लालसर होईपर्यंत मी परतून घेतलंय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे थंड करायला ठेवूया आणि तोवर आपण वांगी चिरून घेऊया. कडेन मी वांग्याचे देठ असे काढून घेतले, अर्धा कट करून घेतलाय देठ आणि मी अशा उभ्या आणि आडव्या असं कट करून घेणार आहे. पूर्ण असे खालीपर्यंत जायचं नाही, नाहीतर मग ते शिजल्यानंतर तुटू शकतं. त्याच्यामुळं अर्ध्यापर्यंतच आपल्याला असं चिरून भाग करून घ्यायचे आहेत. आता मी इथे सगळी वांगी अशी चिरून घेते ह्या पद्धतीने. इथे वांगी सगळी चिरून झालेत. आता मसाला आपला थंड झालाय, मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडी मी कोथिंबीर टाकली. आता हे मिक्सरला लावून जाडसर वाटून घेऊया. बिना पाणी घालायच्या आधी मी वाटून घेतलंय, जास्त बारीक नाही केलेलं. आता हा मसाला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून मी कूट करून घेतलेत. आता हे मसाले मी सगळे त्याच्यामध्ये घालणार आहे.
आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. हे बघा, मी सगळा मसाला एकजीव करून घेतलाय. आता ताटामध्ये एक साईडला करून घ्यायचा आणि वांग्यांच्या मध्ये मसाला उभा आडवा असा भरून घ्यायचा. ह्या पद्धतीने वांग्यामध्ये भरायचा. आता मी बाकीची पण वांगी अशी भरून घेते मसाल्याने. सगळी वांगी माझी इथे भरून झालेत मसाला. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि हा उरलेला मसाला मी असा ताटामध्येच ठेवणार आहे. हा मी भाजीच्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. आता मी कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये एक 2 ते 2.5 पळी मी तेल घातलंय. ह्या भाजीला थोडं जास्त लागतं तेल. आता तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातले. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. एक मी चिरून घेतलेला मोठा कांदा घातलाय, एक टमाटर चिरून घेतला होता तो घातलाय. आता छान असं तेलामध्ये परतून घेऊया. कांदा आणि टमाटर छान असा मऊसूत भाजला पाहिजे. आता मी त्याच्यामध्ये इथे उरलेला मसाला घातलाय, तो असं तेलामध्ये छान असा परतून घेणार आहे. छान असं तेलामध्ये परतून झाल्यानंतर मी मसाल्याच्या भांड्यामध्ये इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे. गरम पाणी घालून मी मसाल्याच्या भांड्यात ते पाणी ओतून घेतले. गरम पाणी वापरल्यामुळे उकळी पण लगेच येते त्याला. मी आता इथे सगळी वांगी त्याच्यामध्ये घालून घेतलेत. आता मी इथे 1 ते 1.5 ग्लास गरम पाण्याचा वापर केला आहे. मीठ मी अगोदरच मसाल्याबरोबर घातलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा असं टाकायची काही गरज नाही.
आता याला उकळी काढून घेतली. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 15 मिनटं वाफवून घेऊया भाजी मीडियम मंद आचेवर. हे बघा, 15 मिनिटानंतर आपली भाजी इथे तयार झाली आहे. मध्ये मध्ये मी चेक केली होती, कारण मसाला आपला खाली लागू शकतो, त्याच्यासाठी मी मध्ये मध्ये उघडून चेक केलं होतं. वांगी आपली छान अशी शिजून तयार झाली आहेत. बघा कशी ग्रेव्हीला कसा कलर छान आला, एकदम मस्त चमचमीत अशी भरली वांगी. आता मी त्याच्यावर थोडी गरम करून घेतलेली कसुरी मेथी मी हातावर अशी चोळून घेतली आणि त्याच्यावर वरून टाकली आहे. एकजीव करून घेऊया. इथे आपली भरली वांगी तयार झाली आहेत. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मी आता तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. वरून थोडी कोथिंबीर. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.